जलसंपदा विभागांतर्गत सरळ सेवा भरती प्रक्रिया 2023 गट क आणि गट ब संवर्गातील राबवण्यात आली होती. तर यामध्ये निवड यादीतील उमेदवारांना या अगोदरच त्यांची जॉईनिंग करून प्रक्रिया जी आहे शिफारस त्यांची करण्यात आली होती, पूर्ण झाली होती. यानंतर पाहू शकता ज्या उमेदवारांनी निवड नाकारली होती किंवा गैरहजर राहिले होते, कागदपत्र पडताळणीमध्ये अपात्र ठरले होते, त्या उमेदवारांनंतरनं जी प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी देण्यात आली होती. आणि यानंतर प्रतीक्षा यादी जी आहे याची कालमर्यादा 1 ऑगस्टची नवीन अपडेट पाहू शकता. प्रसिद्धीपत्रक 6 महिन्यासाठी वाढवण्यात आली आहे, जी की 1 ऑगस्ट 2025 रोजी मुदत जी आहे एक कालमर्यादा 1 वर्षासाठीची ही संपत होती, पुन्हा 6 महिन्यासाठी ही वाढवण्यात आली आहे. आणि त्यानुसार प्रत्येक जे परिमंडळ आहे या अंतर्गत नवीन सुधारित प्रतीक्षा याद्या ज्या आहेत ह्या जाहीर केल्या जात आहेत. पाहू शकता अमरावती परिमंडळ, नागपूर, अमरावती, त्याचबरोबर नाशिक, मोजणीदार असेल, कालवा निरीक्षक असेल, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक असेल, अशा विविध पदांसाठी जे उमेदवारांची नवीन प्रतीक्षा यादी ज्या आहेत सुधारित प्रतीक्षा याद्या ह्या जाहीर केल्या जात आहेत. यानुसार पाहू शकता महाराष्ट्र शासन jalsampada vibhag गट ब अराजपत्रित आणि गट क सरळ सेवा भरती 2023 साठीची जी नवीन सुधारित प्रतीक्षा यादी आहे या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. या पद्धतीने प्रतीक्षा यादीला 6 महिन्यासाठीची मुदतवाढ मिळाल्यामुळे या नवीन प्रतीक्षा याद्या अशा पद्धतीने जाहीर करण्यात आल्या आहेत. पाहू शकता यामध्ये उमेदवाराचं नाव आहे, जेंडर, रिझर्वेशन कॅटेगरी, मार्क्स मिळालेले, वेटिंग कॅटेगरी याबद्दलची माहिती दर्शवण्यात आली आहे. त्याचबरोबर पाहू शकता या पद्धतीने परिमंडळांतर्गत जी शिफारस आहे मोजणीदार गट क या पदावर जलसंपदा विभागांतर्गत नामनिर्देशनाने प्रतीक्षा यादीतील तिसऱ्या टप्प्यातील उमेदवारांची तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करता शिफारस करण्याबाबत या पद्धतीने ही यादीसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. मोजणीदार आहे, त्याचबरोबर कालवा निरीक्षक आहे, या संदर्भात शैक्षणिक पात्रता, त्याचबरोबर इतर कागदपत्र या संदर्भातली सगळी माहिती आणि शेवटी पाहू शकता जी यादी आहे ही यादीसुद्धा यामध्ये जाहीर करण्यात आली आहे. हे चेक केले जाऊ शकते. शेवटीला जी यादी आहे यामध्ये उमेदवाराची नावं आहेत, जे प्रतीक्षा यादीतील उमेदवार आहेत, सुधारित प्रतीक्षा याद्या या पद्धतीने या जाहीर करण्यात आल्या आहेत. या ठिकाणी चेक केले जाऊ शकतात. इथे पाहू शकता ही जी सुधारित यादी आहे यामध्ये उमेदवाराचं नाव, मेल ID, त्याचबरोबर त्यांचा जो ॲड्रेस आहे, त्याचबरोबर कॅटेगरी इत्यादीबाबतची संपूर्ण माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे. ते चेक केली जाऊ शकते. या पद्धतीने पेज उपलब्ध आहेत. याची PDF description बॉक्समध्ये आहे, पाहू शकता. या पद्धतीने अधिकृत जे वेबसाईट आहे यावर 29 जुलैपासून अमरावती स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क सुधारित प्रतीक्षा यादी, त्याचबरोबर नागपूर परिमंडळ दप्तर कारकून मोजणीदार कालवा निरीक्षक गट क सुधारित प्रतीक्षा यादी 30 जुलैला जाहीर करण्यात आली आहे. अमरावती परिमंडळ सगळ्या पदांसाठी 30 जुलैला नवीन प्रतीक्षा यादी, त्याचबरोबर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक नाशिक परिमंडळ आणि हे प्रसिद्धीपत्रक या अन्वये नवीन सुधारित प्रतीक्षा यादी म्हणजेच गुणवत्ता यादीतील उमेदवारांना संधी देऊन नवीन प्रतीक्षा याद्या या जाहीर करण्यात आल्या आहेत. या चेक केल्या जाऊ शकतात, या उपलब्ध आहेत. या पद्धतीने ही अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट जारी करण्यात आली आहे. सगळ्या प्रतीक्षा याद्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहेत, चेक केले जाऊ शकतात. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.